आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अर्जुन आप्पीच्या शेजारी फोन असलेला तो घ्यायला जात असताना आप्पीचा हात उचलतो आणि फोन काढतो. तेवढ्यात आप्पीला जाग येते आणि आप्पी म्हणते की अरे हे काय अर्जुन? अर्जुन म्हणतो की काही नाही आप्पे, मला फोन पाहिजे होता, गैरसमज करून घेऊ नकोस, आत्ता आपल्यात पहिल्यासारखं काहीच होऊ शकत नाही. आप्पी बोलते की हो मला माहीत आहे, पण याची काहीच गरज नव्हती, तू मला उठवूसुद्धा शकत होता. अर्जुन म्हणतो की हो, पण मला तुझी झोपमोड करायची नव्हती त्यामुळे उठवलं नाही, उगाच तुझ्या मनात दुसरं काही येऊ देऊ नको. आप्पी बोलते की प्रत्येक वेळेस आडेवेडे घ्यायची काहीसुद्धा गरज नसते, तू मला सरळसुद्धा सांगू शकत होतास, प्रत्येक वेळेसच सरळ मार्ग सोडून दुसरा मार्ग का निवडायचा? यावर अर्जुन म्हणतो की ते ठीक आहे, पण तुला कळालं ना आता की मी तुला का उठवत होतो, तर संपला विषय. इकडे अर्ज अमोल बाहेर येऊन बसतो, पाय आपटत येऊन बसतो. तेव्हा दिप्या गाडी साफ करत असतो. अमोल म्हणतो की काय भाचे सरकार, आज काय झालं? तेव्हा अमोल म्हणतो की काही नाही बा मामा, पण माझे मा बाबा एकत्र आले, पण ते अजूनसुद्धा त्यांचं भांडण मिटलेले नाही. दिप्या म्हणतो की हे तुला कुणी सांगितलं? अमोल म्हणतो की हो, हे मला बाबांनी सांगितलं. तेव्हा दिप्या मनातल्या मनात म्हणतो की आता याची काही गरज नव्हती सांगण्याची, या बारक्या पोराला मध्ये घ्यायची काय गरज दिदीला आणि दाजींना, पण आता काय करायचं? दिप्या म्हणतो की अरे पण आपण एकत्र आणू शकतो ना त्यांना, एवढं सॅड व्हायची काहीच गरज नाही आहे, आपण करू ना त्यांच्यासाठी काहीतरी प्लॅन. दिप्या म्हणतो की खरंच आपण आणू शकतो का त्यांना अजून एकत्र? तेव्हा दिप्या म्हणतो की हो, आपण त्यांना नक्कीच एकत्र आणू शकतो अजूनसुद्धा. इकडे मोना पा हां आपण त्यांच्यासाठी एकत्र येण्यासाठी आपण प्रयत्न तर करू शकतो ना. अमोल म्हणतो की काय करायचं पण की मा बाबा एकत्र येतील? तेव्हा दिप्यासुद्धा म्हणतो की थांब, आपण आयडिया शोधून काढू. इकडे मोना येते आणि म्हणते की हे घ्या आणि हे सुद्धा पुसून काढा. हे म्हणले असताना दिप्या म्हणतो की ठीक आहे. अमोल तिथेच असतो. तेव्हा मोना म्हणते की काय भाचे सरकार, मग काय आज एक एवढं शांत शांत? तेव्हा अमोल म्हणतो की काही नाही, पण काहीतरी विचार करतोय. मोना म्हणते की बरं तुम्ही आज लवकर या, आपण डेटवर जाऊया. दिप्या म्हणतो की अगं आज एक महत्त्वाची मीटिंग आहे, त्यामुळे मला येता येणार नाही. तेव्हा मोना बोलते की काय या माणसाचं, एक गोष्ट मागितली तर तीसुद्धा त्यांना वेळेवर देता येत नाही. तेव्हा अमोल म्हणतो की हां मामू, हे होऊ शकतं. तेव्हा दिप्या म्हणतो की काय झालं, चांगली आयडिया आहे. इकडे अमोल म्हणतो की हो, आपण त्यांना डेटवर पाठवू शकतो. अमोल म्हणतो, मोना म्हणते की हो पटलं ना तुम्हाला भाचे सरकार, पण बघा ना यांना काहीच कळत नाही. त्यावर अमोल बोलतो की अहो तुमची नाही, मा आणि बाबाची आपण डेट प्लॅन करू शकतो. दिप्या म्हणतो की भारी आयडिया. इथून मोना तिथून पाय आपटत निघून जाते. सॉरी, मोना तिथेच थांबते. दिप्या आणि अमोल तिथून निघून जातात. दिप्या म्हणतो की चल, माझ्याकडे एक जागा आहे, मी तुला दाखवतो, आपण तिथे डेट प्लॅन करू शकतो. अमोल म्हणतो की पण कुठली मामा, आपण हे सगळं कुठं करणार? दिप्या म्हणतो की तू काय काळजी करतो, मी दाखवतो ना तुला, एक भन्नाट जागा आहे माझ्याकडे. म्हणून तो तिकडे जातो. इकडे मोनाला खूप राग आलेला असतो की दिप्या मला नाही म्हणतोय आणि स्वतःच्या दिदी आणि दाजींची डेट प्लॅन करतोय, म्हणून तिला खूप राग आलेला असतो. ती रुपालीला फोन करते आणि म्हणते की अहो तुमचं लक्ष कुठे आहे, तुम्हाला कळतंय का काय होतंय ते? रुपाली बोलते की हळू बोल, काय झालं ते आधी सांग मला. मोना बोलते की अहो इकडे डेट प्लॅन होती आहे, आप्पी आणि सॉरी दाजी आणि त्या वंस डेटवर निघाले, त्याचा अर्थ तुम्हाला कळतोय का? ते एवढं लहान पोरगं त्यांना डेटवर पाठवतोय आणि तुम्ही काय हातावर हात घेऊन बसलाय, तुम्हाला लवकर काहीतरी करायला येत नाही आहे का? तेव्हा रुपाली बोलते की काय हे सगळं ना अपर्णाचाच प्लॅन असणार आहे, ह्या पोराच्या मनात काय येतं आहे गं एवढं लहान पोरगं? तेव्हा मोना म्हणते की अहो ते पोरगं फक्त पोरगं लहान आहे पण ते लय काय काय करू शकतं हे मला आत्ता कळालं आहे. तेव्हा रुपाली बोलते की बरं ठीक आहे, तू काही काळजी करू नको, मी बघते काय करायचं ते. म्हणून ती फोन ठेवते आणि मोना जाते. इकडे अर्जुन आवरून आपला चौकीत गेलेला असतो. चिंचुके येतो. चिंचुकेला यायला उशीर झालेला असतो. अर्जुन म्हणतो की काय चिंचुके, काय चाललंय? चिंचुके खूप भिलेला असतो, कारण सात वर्ष अर्जुन आर्याला आणि चिंचुकेला अजिबात उशीर आल्यावर खूप चिडायचा त्यांच्यावर आणि ओरडायचा. म्हणून चिंचुके तो अर्जुन काही बोलायच्या आधीच म्हणतो की अहो साहेब चूक झाली, चूक झाली, हे मुंबईचं ट्रॉफिक तुम्हाला माहिती आहे ना, पुण्याचं ट्रॉफिक तुम्हाला माहिती आहे ना, किती ट्रॉफिक असतंय. तेव्हा अर्जुन म्हणतो की अरे हो ठीक आहे चिंचुके, झाला उशीर झाला उशीर, एवढं काय त्यात. चिंचुके बोलतो की काय काय सर तुम्ही काय बोलताय, तुम्ही पहिल्यांदा मला असं बोलताय, उशीर झाल्यावर किती फैलावर घ्यायचा मला माहिती आहे. अर्जुन बोलतो की हो ठीक आहे, पण आता काय करू शकतो आपण? त्यावर चिंचुके बोलतो की अमोल तुमच्या आयुष्यात आल्यापासून तुम्ही खरंच खूपच बदललाय सर साहेब. तेव्हा अर्जुन म्हणतो की हो, पण कुणाच्याच आयुष्यात येऊ नये असं माझ्या आयुष्यात आलं आहे. चिंचुके अर्जुनला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की तुम्ही जी चूक केली आहे ती तुम्ही परत चूक करू नये. अर्जुनला काही करत कळत नाही, त्यामुळे तो पुन्हा म्हणतो चिंचुके नक्की तुला बोलायचं काय आहे? चिंचुके म्हणतो की साहेब तुम्ही समजदार आहात, पण मला असं वाटतं आधीच आगीतून उठलेल्या माणसाला परत फुफाट्यात पडायची काहीसुद्धा गरज नाही, तुम्ही जे भोगले ते परत भोगू नये असं मला वाटतं. म्हणून तो तिथून निघून जातो. अर्जुन मनाशीच विचार करतो. इकडे रुपाली आर्याला फोन करून घरी बोलवून घेते. आर्या घरी गेल्यानंतर रुपाली म्हणते की हे बघ आर्या, मला तुला एक सांगायचं आहे, पण तू चिडणार नाही हे माझं ह्याचं मला वचन दे. आर्या बोलते की तुम्ही सांगा ना मला काय झालं.
रुपाली बोलते की अगं अमोलने अर्जुनची आणि आप्पीची डेट प्लॅन केली. आर्या म्हणते काय, अहो पण अर्जुन तर माझ्याशी लग्न करणार आहे, माझ्याशी साखरपुडा करणार आहे, मग तो का जाईल तिच्यासोबत डेटवर, काहीतरी करायला पाहिजे. रुपाली म्हणते की हे बघ तू काही काळजी करू नको, पण ते जाणार आहेत आणि मला खरंच माफ कर, मी काही करू शकत नाही. आर्या म्हणते की अहो तुम्ही काळजी कशाला करताय, माझ्याकडे एक आयडिया आहे की ते डेटवर जाऊच शकत नाहीत. तेव्हा रुपाली बोलते की बोल ना काय आहे म्हणून आर्या रुपालीला तिचा प्लॅन सांगते आणि रुपाली पण म्हणते की हां हां ठीक आहे. इकडे इकडे अमोल त्याच्या मित्रांना गोळा करून पूर्ण डेटची प्लॅन करतात. तेव्हा बापूला आणि कदमांना सुद्धा त्यात सहभागी व्हायला लावतात. आप्पी आणि अर्जुन कामावरून आल्यानंतर अमोल अर्जुनच्या कडेवर जाऊन बसतो आणि म्हणतो की मा बाबा आज तुमच्यासाठी माझ्याकडे एक सरप्राईज आहे. तेव्हा आप्पी म्हणते की अरे आज पण सरप्राईज, तुझ्या सरप्राईजची ना आता खरंच मला भीती वाटायला लागली आहे. अर्जुन म्हणतो की हो ना. अमोल म्हणतो की आज माझं वेगळं सरप्राईज आहे. अर्जुन म्हणतो की का आज डोळे बिळे तर बंद करणार नाहीस ना? अमोल म्हणतो की नाही, आज डोळे बंद करणार नाही तुमचे. त्यावर आप्पी बोलते की हे बरं ठीक आहे. त्यावर अमोल म्हणतो की चला बाबा तुम्हाला मला एका ठिकाणी न्यायचं आहे. तिकडे अमोलला आणि अमोल आप्पीला आणि अर्जुनला घेऊन जात असतो. तेव्हा अर्जुनच्या मनात असतं की आता हे पोरगं आता कुठलं सरप्राईज देईल काही सांगता येत नाही बाबा. म्हणून आप्पी आणि अर्जुन अर्जुनला तो गच्चीवर घेऊन जातो. गच्चीवर खूप छान डेकोरेशन केलेलं असतं. तिथे गेल्यानंतर अमोल आणि अमोल आप्पी अर्जुनला घेऊन गेल्यानंतर आप्पी अर्जुन हे सगळं डेकोरेशन बघून खूप शॉक होतात. त्यांना काय करावं ते कळत नाही. आता या अमोलला सांगूनसुद्धा तो काही प्रयत्न सोडना, म्हणून अर्जुनला काहीच कळत नाही. इकडे सगळ्यानंतर वर सरप्राईज द्यायला बसलेले असतात. कदम, बापू, दिप्या आणि अमोलची फंटर गँग सगळी तिथेच असते. जसं आप्पीला आणि अर्जुनला बघतात तेव्हा सगळे सरप्राईज म्हणून एक फटाका फोडतात. ते दोघं बघून खूप चकित होतात आणि अमोलला म्हणतात अरे बाळा या सगळ्याची काही गरज आहे, तुला माहीत आहे ना? अमोल म्हणतो की गरज कशी नाही, माझ्या माबाबाची डेट तर झालीच पाहिजे ना, तुम्हाला नाही वाटत का असं? तेव्हा कदम आणि बापू म्हणतात की अमोलची खूप इच्छा होती म्हणून आम्हीसुद्धा यात सहभागी झालो आहे, आम्हीसुद्धा या डेटसाठी प्रयत्न केला आहे. आप्पी अर्जुन हे बघून डोक्याला हात लावतात. आता काय करायचं ते त्यांना कळत नसतं. आणि इथेच आपला आप्पी आमची कलेक्टरचा आजचा भाग संपतो. तुम्हाला या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.